नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज 27 जुलै 2025. मी आज आपल्याशी शेतकरी आणि शेतकऱ्याचे जे काही गंभीर प्रश्न आहेत आणि महाराष्ट्राचं कृषी खातं जे आहे या अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे, ज्याच्यावर सर्वांनी गंभीर विचार करण्याची वेळ आलेली आहे, सर्व घटकांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी जगला तर सगळे जगणार आहेत. शेतकऱ्याला अन्नदाता म्हटलं जातं, जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, परंतु त्या शेतकऱ्याकडे मात्र सर्व घटकांचं दुर्लक्ष का होतं हा प्रश्न कायमचा राहिलेला आहे आणि कळीचा मुद्दा राहिलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब असताना कृषी खातं काय असतं हे त्या काळातले 10 वर्ष महाराष्ट्राला आणि देशाला माहीत पडलं, परंतु त्यानंतर मात्र केंद्रीय कृषी मंत्री गेल्या मागच्या 10 वर्षात कोण आहेत, ते कधी महाराष्ट्रात आले आणि काय केलं त्यांनी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तरी किमान सांगता येणार नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रातलं कृषी खातं मात्र कायमच वादात राहिलेलं आहे. आता नुकतेच धनंजय मुंडे कृषी मंत्री पदावरून पायउतार झाले. काल अजितदादा बोलले की त्यांना क्लीन चिट मिळाली वगैरे, परंतु त्यांचा राजीनामा संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचं जे काय त्याच्यामध्ये संबंध लागेबांधे त्याच्यामध्ये स्पष्ट झाले होते म्हणून त्यांचा राजीनामा घेतला होता की कृषी खात्यातल्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले म्हणून घेतला होता, त्याचं स्पष्टीकरण अजितदादांनी देणं आवश्यक आहे. आणि त्या धनंजय मुंडेंनी मात्र त्यांच्या कृषी मंत्री मंडळाच्या खातं त्यांच्याकडे असताना त्याच्यामध्ये जे काही घोटाळे केले होते त्याच्यात क्लीन चिट मिळणं हे त्यांना क्रमप्राप्तच होतं. सरकार सरकारची चौकशी करतं त्यावर ते कोणाला दोषी ठरवणार, कसे ठरवणार, हा त्यातला कळीचा मुद्दा ठरतो. आणि कृषी मंत्री महाराष्ट्राला मात्र इथं काय झाले त्या खात्याला आणि काय झाले त्या मंत्र्यांना कळत नाही. पुन्हा आता दुसरे मंत्री जे अजितदादांनी त्यांच्या पक्षातर्फे महायुती सरकारमध्ये आता नेमलेले आहेत कोकाटे, ते कोकाटेंनी सुद्धा अतिशय काही काही वल्गना गेल्या मागच्या वर्षभरामध्ये आपण जर ऐकल्या त्यांच्या शेतकऱ्यांच्या बद्दल, मी ओसाडगावचा पाटील आहे, पंचनामे करायचे तर ढेकळाचे पंचनामे करायचे का, काही बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांना बऱ्याचदा अपमानित केले त्यांनी. एकदा तर ते म्हणाले की सरकार भिकारी आहे, आणि आता परवा तर ते विधानसभेमध्ये रमी खेळताना पकडले गेले. त्याच्यात त्यांचा आता जे काही नाचक्की सरकारची झाली त्यांच्यामुळे हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आहे. जून 2025 मध्ये म्हणजे 24 जूनला माझ्या बरोबर एक महिना झाला, आपल्या सगळ्या या गोंधळामध्ये वेगळ्या बातम्या येतात, राजकीय स्वरूपाच्या बातम्या येतात, धार्मिक बातम्या येतात, त्याच्यात शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची बातमी मात्र कुठेही प्रसार माध्यमामध्ये फारशी गाजली नाही, त्याची चर्चा सुद्धा झाली नाही. 1 रुपयात पीक विमा योजना जी होती ती आता बंद झालेली, एक महिना झाला.
2023 मध्ये 1.5 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला होता, पण आता 2025 मध्ये मागच्या 6 महिन्यात फक्त 10-11 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेला आहे. याचं कारण असं आहे, पीक विमा योजना ही शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना स्वामीनाथन आयोगामध्ये ज्या शिफारशी होत्या त्याच्यातली एक शिफारस होती की पीक विमा योजना आणावी म्हणून, आणि त्यातल्या ज्या काही वेगवेगळ्या योजना ज्या राबवल्या गेल्या शिफारशीनुसार त्यातली पीक विमा योजना एक होती, कर्जमाफी होती. त्या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे फायदा त्याच्यामध्ये अभिप्रेत होता आणि आहे. मध्यंतरी सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना काढली आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केली. अनेक शेतकऱ्यांना पीक विमाही मिळाला नाही वेळेवर. आता काय झालं, एक महिन्यापूर्वी सरकारने GR काढला आणि राजकीय संधोपसंधीमध्ये, राजकीय चर्चांच्या मध्ये शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा पीक विम्याचा प्रश्न मात्र बाजूला पडला. आता 1 रुपयातली पीक विमा योजना बंद झाली आणि सरकारने आता नव्याने जी काय पीक विमा योजना काढलेली आहे त्याच्यामध्ये आता जी काय पीक विम्याची संरक्षित रक्कम आहे त्या रकमेच्या काही टक्के त्याच्यामध्ये हप्ता भरायचा आहे. म्हणजे खरीपामध्ये जर असेल पीक, खरीप पिकासाठी 2% संरक्षित रकमेचा हप्ता भरायचा आहे शेतकऱ्याला वर्षाला 2% संरक्षित रकमेच्या, म्हणजे 1 लाख रुपये जर पीक विमा घ्यायचा असेल तर 2,000 रुपये त्यांनी भरावे लागतील. तेच रब्बी हंगामासाठी जी काही पिकं असतात त्याच्यामध्ये संरक्षित रकमेच्या 1.5% भरायचं आहे. आणि नगदी पिकं जी असतात कांद्यासारखी, सोयाबीन सारखी, ही जी काही नगदी पिकं आहेत या नगदी पिकांसाठी 5% पीक विमा त्याच्यामध्ये भरायचा आहे. म्हणजे 1 लाख जर पीक विमा घ्यायचा असेल तर 5,000 रुपये त्याला भरावे लागतील हप्ता म्हणून. ही आता त्याच्यामध्ये बदल मुख्य झाला आहे. आणि त्याच्याही पेक्षा कळस आणखी काय केलंय सरकारने, म्हणजे लाज वाटते शेतकऱ्यांना की आपले प्रतिनिधी तिथे निवडून गेलेले स्वतःला शेतकरी म्हणवतात विधानसभेच्या सभागृहामध्ये आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर मात्र बोलले नाहीत. विरोधी पक्षाचे लोक बोलले पण त्यांचा आवाज सरकार दाबतं, कारण पाशवी बहुमत या सरकारला मिळालेलं आहे. त्यांना विरोधकांना जुमाना असं वाटत नाही. विरोधी पक्ष नेताच त्यांनी नेमला नाही तेवढ्यासाठी. जे काही लोक बोलले त्यांचा आवाज दाबला गेला. काय केलं त्यांनी आता? आता जर पीक विम्याचे हप्ते एवढे भरायचे आहेत, 2%, 1.5%, 5%, आता मी जे सांगितले हे हप्ते भरल्यानंतर जे काय पीक विमा मिळायचा आहे त्याच्यातले सुद्धा आता कंडिशन बदलल्या. आता काय कंडिशन केल्या, पेरणी पूर्व काळातील नुकसान जी होती ती पेरणी करण्यापूर्वी जर पाऊस पडला नाही तर 2.5% अग्रिम रक्कम मिळायची, ती आता बंद झाली. म्हणजे पेरणी करण्यापूर्वी पाऊसच झाला नाही तर 2.5%, 25% रक्कम ही अग्रिम रक्कम म्हणून मिळत होती, 25%, हे बंद झालं आता. पुन्हा स्थानिक आपत्ती जर काय आली, ज्याच्यामध्ये पेरणी केली एखाद्या पिकाची किंवा लागवड केली, त्याच्यानंतर अतिवृष्टी आली, दुष्काळ आला, रोगराई आली, तर असे जे काय जर नुकसानी झाले तर त्याचे पंचनामे केले जायचे, आता ते होणार नाही. तिसरं, पावसाचा खंड पडला, समजा वेळेवर पाऊस नाही पडला, दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि पिकं गेली, तर त्या पिकांचं नुकसान व्हायचं, ते आता त्याच्यात धरलं जाणार नाही.
पीक काढणी केल्यानंतर, उत्पादन झाल्यानंतर जे काय पीक काढल्यावर जे काय नुकसान होतं बऱ्याच वेळा, त्या नुकसानीचं सुद्धा आता गणना केली जाणार नाही. आता मात्र पीक कापणी केल्यावर जे काय प्रयोग होणार आहे त्याचे एकंदरीत सरासरी आकडेवारी काढली जाणार आणि उंबरठ्या सरासरी उत्पादन किती होते त्या उत्पादनाच्या आधारावर नुकसान भरपाई धरली जाणार आहे. आता सरासरी उत्पादन धरलं जाणार त्या गावातलं, त्या भागातलं उंबरठ्याला आणि त्याच्या आधारे आता दिलं जाणार. पण हे बाकीचे चार जे पूर्वी आतापर्यंत वर्षानुवर्षे नियम होते, म्हणजे अग्रिम रक्कम मिळायची 25% ती मिळणार नाही, स्थानिक आपत्ती कुठली झाली तर ते मिळणार नाही, पावसाचा खंड पडला किंवा पीक काढणी पश्चात जे काय नुकसान होतं ते आता मिळणार नाही. राज्याला कृषी मंत्री धार्जिन नाहीये का? आणि म्हणूनच कोकाटे असं म्हणले का मी ओसाडगावचा पाटील आहे? कृषी खात्याला काहीच महत्व नाही का? कृषी मंत्री या महाराष्ट्राचा, शेतकरी इथे 55-60% शेतकरी आहेत या महाराष्ट्रामध्ये. शेतकरी, शेतमजूर आणि शेतीपूरक व्यवसाय जर जगले तर हे जग जगणारे महाराष्ट्रातले आणि देशातले सगळे लोक जगणार आहेत. अन्नदाता आहे शेतकरी, परंतु शेतकरी आज दिवसाला 8 ते 9 आत्महत्या होतात महाराष्ट्रात. हे मागच्यापेक्षा म्हणजे मागच्या 5-10 वर्षापूर्वी जे प्रमाण होतं त्याच्या दुप्पट आता प्रमाण आत्महत्यांचं वाढलेलं आहे. मागच्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 600 आत्महत्या झालेल्या आहेत 6 महिन्यामध्ये. हे काय आहे? या शेतकरी आत्महत्यावर कोणी बोलणार नाहीत का? हे शेतकरी हिंदू नाही आहेत का? जे हिंदुत्ववादी सरकार इथे बसलेलं आहे त्या हिंदुत्ववादी सरकारच्या मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझा जाहीर सवाल आहे, तुम्ही हिंदुत्ववादाच्या रोज गप्पा मारता, तुमचे पंटर काही रोज हिंदुत्ववादाच्या गप्पा मारायला सोडलेले आहेत, बुवा बाबा महाराज सोडलेले आहेत, यांना शेतकरी हिंदू हे दिसत नाही का? हिंदू असलेल्या शेतकऱ्याला कोण मारतंय, कोण नुकसान करतंय? ते हिंदुत्ववादी सरकारच करतंय. ज्यांना कृषी खात्याची काही देणं घेणं नाही, कृषी मंत्री महाराष्ट्राला धार्जिन नाहीये. आज केंद्राचा कृषी मंत्री कोण आहे शेतकऱ्यांना माहित नाहीये. आणि या शेतकरी घटक असलेल्या शेतकऱ्याची शहरी लोकांना बाजू घ्यावीशी वाटत नाही. मध्यमवर्गीय नोकरदार वर्गांनी या शेतकऱ्याची बाजू कधीतरी घ्यावी ना. नोकरदार वर्गांनी, मध्यमवर्गीय लोकांनी, उद्योजकता व्यावसायिक क्षेत्रातल्या लोकांनी, शहरी लोकांनी शेतकऱ्यांची बाजू घ्या रे मित्रांनो. तुम्ही जर शेतकऱ्यांची बाजू घेतली तर तुम्हाला सुद्धा अन्न खायला मिळणार नाही. आज विषारी अन्न खायला मिळते, भेसळयुक्त खायला मिळते. शेतकरी जागवा, शेतकरी जागला. शेतकऱ्यासाठी जर तुम्ही दोन शब्द बोलला, शेतकऱ्याच्या बाजूने जर सर्वजण बोलले तर निश्चित त्या शेतकऱ्याला काहीतरी फायदा होऊ शकतो. पण हे सरकार शेतकऱ्यांचं नाहीये. हिंदू शेतकरी नाहीत असं या सरकारला वाटतं. हिंदू नेमकं कोण आहे? कोणाला हिंदू समजता तुम्ही? शेतकरी हिंदू नाहीत, शेतकऱ्याची पोरं हिंदू नाहीत, शेतमजूर हिंदू नाहीत, शेतीपूरक व्यवसाय करणारे शेतकरी नाहीत, हिंदू नाहीत का ते? हिंदुत्ववादी सरकारला हा माझा जाहीर सवाल आहे. मित्रांनो, या सरकारला जाग करण्याची वेळ आलेली आहे. सरकार झोपेचं सोंग करून झोपलेलं आहे, त्यांना काही फरक पडत नाही. याचं कारण असं, तुम्हाला ते गृहीत धरतायत. तुम्ही कुठे जाताय? लाडकी बहिणी सारख्या योजनेतनं तुम्हाला महिन्याला घरी पैसे पाठवायचे, मतं विकत घ्यायचे, पक्ष फोडाफोडी करायची. आता जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, आता फोडाफोडी होईल, पक्षांतर करण्याला इथं आता होतील.
इकडून तिकडे आयाराम गायाराम वाढतील, संधी मिळेल तिथे उभे राहतील. लाखो रुपये नव्हे करोडो रुपये खर्च करून जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकेचा खर्च करायला त्या ठिकाणी तयारच आहेत. या सगळ्या उमेदवारांना जा विचारला पाहिजे की तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करता. शेतकऱ्यांना आता पीक विमा विसरून जावा अशा परिस्थितीत आता ही पीक विमा योजना आलेली आहे. मी या शासनाचा धिक्कार करतो, केंद्र सरकारचा धिक्कार करतो, राज्य सरकारचा धिक्कार करतो. शेतकऱ्यांसाठी सर्वांनी आवाज उठवावा अशा प्रकारचं आवाहन करतो. Satyagrahi हे युट्यूब चॅनल आपल्याला ऐकण्यासाठी आपण जरूर सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नोटिफिकेशन मिळेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपलं मत व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि राज्याच्या प्रत्येक आमदार, खासदार, मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. सरकारला जागा करूया. आता नाही तर कधीच नाही, आपण नाही तर कोण, हा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे. धन्यवाद.